पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज भारताच्या संविधानाच्या अनुषंगाने देशाला तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून माझ्या जातीचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आज तिसऱ्यांदा शपथ घेतली. हे आनंद सांगायसारखा नाही, एवढा आनंद उत्साहून आलेला आहे. अत्यंत कठीण परिस्थितीत नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या देशाचं रक्षण करत देशाला घवघवीत यश आणत तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेतल्यामुळे तेली समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य नांदेड जिल्हा तेली समाजाच्या वतीने आम्ही नरेंद्र मोदी साहेब यांचे अभिनंदन केलं. तसेच भारतातील सर्व जनतेने त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान केल्यामुळे सर्व भारतीय वासियांचे आम्ही समाजाच्या वतीने आभार व्यक्त केले. असंच प्रेम देशवासियांचं नरेंद्र मोदी साहेबांसंग राहो. येणाऱ्या काळात गोरगरीब, दीनदलित, ओबीसी, मराठा अनेक समाजाला मोदी साहेब न्याय देतील. येणाऱ्या काळात दुष्काळ असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, व्यापाऱ्यांचे प्रश्न असो, रेल्वेचे असो, बेरोजगारांचे असो, हे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील असं मत मी यावेळी व्यक्त करतो. धन्यवाद.